अरे हाड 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 हाड. तर नमस्कार मित्रांनो, Audumbar Gaware YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आता उन्हाळा चालू झाला आहे, कडक उन्हाळा चालू व्हायलाच लागला, लय ऊन बी लागतंय. गेल्या उन्हाळ्यात एवढा त्रास झाला पाण्याचा, म्हणून आपण हे बघा टाकी आणली मोठी, पाक 1500 लिटरची. मग कुणाची तर टँकर वगैरे मागवा, पण टँकर बी खूप मोठे मोठे आहेत, 7-7 हजार लिटरची, आणि आपल्याकडे जास्तीत जास्त 2500 लिटरचं आपण हे केलं आहे. तर मला वाटतं एक 15 दिवसाखाली मीटिंग ठरली होती इथल्या लेडीज लोकांनी की पाण्याची व्यवस्था नाही आहे. तर मग 15 दिवसानंतर आज तो दिवस उजाडला आहे. ही प्रोसेस खूप फास्ट झाली आहे बरं का, असं वाटतंय मला. तर चला आता आपण चाललो आहे तिथं हापशावर. आपण हे सांगितलं होतं किंवा तिथं बोर वगैरे बसवा. तर आता तिकडं चाललो आहे आपण, बघूया काय सामान आलेलं आहे, बघायचं आहे. गेल्या वर्षी एवढा उन्हाळा होता मित्रांनो की ह्या हापशाला आपण जे आता हापशावर सरपंचांनी जे केलं आहे का, ते हापशाला सुद्धा पाणी कमी आलं होतं. आणि तेव्हा तिकडे एक हापसा आहे बघा, ती इटभट्टी आहे का, त्या इटभट्टीच्या पलीकडं, हां, तिकडं जायच्या रस्त्याला एक हापसा आहे बघा. त्यांनी एक हे होतंय बघा, म्हणजे तिथं तिथं तर बघा गुळण्याच पाणीच नव्हतं. आणि ह्या रस्त्यानं आपण सायकल नेत होतो, दगडेच आहेत बघा ही अशी. आणि मग हे काय होतं, हे दगड असल्यामुळं <clears throat> घागरी मी 6 घागरी न्यायचो, आदळआपट आदळआपट माझ्या 2 घागरी फुटल्या. म्हणजे रस्ता बी नीट नाही आहे. पण आता बघूया काय आलंय, काय प्लॅनिंग आहे पुढचा. एक प्लेट काढली का? तर आपल्या इकडं RO filter बसणार आहे, त्याचं सामान आलं आहे. तर एवढ्या फास्ट प्रोसेसमध्ये योजना राबवली आहे व्यवस्थित. हा ठेव. तर हे मटेरियल आलंय वस्तीवर. त्याचं तोंड पलीकडे करावं लागलं. तर आता फक्त एवढं मटेरियल आलंय आणि बाकीची टाकी पण येणार आहे. एवढं फास्ट योजना राबवली आपले सरपंच सुरजाताई बोबडे यांनी. तर मला वाटतं काय ते 15-20 दिवसाखालीच झाली होती सगळी मीटिंग. खूप फास्ट काम केलं, धन्यवाद. तर आता बघूया टाकी कधी येते, आता येईलच उद्या परवा दिवशी.
आम्हाला येत नव्हते म्हणून इथले इथे घेऊन
लगेच येणार आहे का टाकी? अच्छा अच्छा. आता हे एवढं मटेरियल राहिलंय, झालं पाण्याचं तर टेन्शन मिटलं म्हणायचं. आता बसवलं की लय दिवसापासून त्रास होता पाण्याचा.
लाईट.
मी सुद्धा सोलर वापरतोय म्हणून तुम्हाला विचारतोय. माझी सोलर आहे बरं घरावर, बघा तिकडे.
तर मटेरियल सगळं उतरून घेतलं. आता टाकी आणाय गेल्यात. बरं चला म्हणलं, परीची शाळा सुटली तर परीला घेऊन येतो. तर लवकरच आता आपल्याला पाण्याची सोय होणार आहे, टेन्शन नाही. लय वैताग आला होता. आम्ही तर मला वाटतं कमीत कमी 5-6 वर्ष झालं आम्ही टेंभुर्णीत राहतोय. कंटिन्यू ह्या हापशावरनं पाणी नेत होतो. आणि बाबा हे रस्ता म्हणजे असा कच्चा आहे. तर आता त्यांनी काय सांगितलं की इथं डायरेक्ट बाबा इथं आपलं जायचे ज्या रस्त्याला पॉईंट काढणार आहे. टेन्शनच मिटलं पाण्याचं. हायला सरपंच असावं तर असं लय फास्ट प्रोसेस झाली. मीटिंग ठरवली की झालं बी. आता बघू, आता आज तर आणून ठेवलंय, मला वाटतं 2-4 दिवसात होऊन जाईल काम सगळं. चला आता परीला आणूया. काय झाली का प्रॅक्टिस तुझी? हा, किती गाणी घेतल्यात तू?
दोन.
दोन. आणि मागं कोण बसलंय?
नंदू.
तो कोण तोंड बी दावी नाही. ओय ओय. तर चला घरी. कुठं चालली ती दप्तर घेऊनच? मम्मीकड? हा, लाख रुपये महिना पडला पाहिजे.
पप्पा, मी सुद्धा करू लागणार आहे.
हाव. हो मग मग हाजरी मागायची आजीला.
पप्पा, मी कसं करणार सांगू का?
अरे आजीला हाजरी मागायची.
खाली.
किती हाजरी मागायची? एक कॅडबरी. हा.
पप्पा, काका.
परे काय काम करते बा? परे दाव एकदा करून.
मी एक तुकडा.
नाही वाटतं काहीच. हा.
बघे.
दाव ग दिग एक.
बघ कसं होतंय.
बघा आता कशी करते परी. हा, ही काम करत असती परी आजीला. हाजरी दिली की नाही कालची आजीनं?
द्यायची ना.
हा.
ची.
अजून इकायचा आहे म्हणा आपला माल.
उद्या पेढा आणायची खायला का नाही बाय?
हा, काय आणायचं?
पेढ.
पेड. हो हो, आणि टाका द्या आजीकडं.
खाऊ आणायचं का पेढा आणायचं?
कॅडबरी का खाऊ?
खाऊ.
कस काय जबरदस्त हजेरी का नाही? तर मित्रांनो आले बघा बॅलर बी आले. त्या पहा बॅलर बी आले. परे आता पाणी येणार आहे आपल्याला उखीत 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 त्या कोपऱ्याला नळ बसणार. आता गरज नाही आपल्याला हापशावर जायची. हा, हापशाला जायचं म्हणलं की सायकलीची पूर्ण वाट लागत होती.
आता गरज.
नाही, तुम्ही मागवला.
आता आपल्याला ना जार आणायला जायची गरज नाही गावात.
का?
अगे, ह्याचं फिल्टर पाणी येणार आहे आपल्याला.
फिल्टर नाही आपल्याला लागत.
मग जार आणाय आपण जातो का नाही गावात?
हं.
आता गावात जायची गरज नाही. आता काय करायचं माहिती आहे का? 10 रुपयाचा डॉलर आहे का?
हं.
ते डॉलर असा टाकायचा की लगे खाली मनानेच पाणी चालू होते घागरीत.
आ, पप्पा.
हं.
हो का त्या बाबा बी तसंच करतात तो. त्यांच्या पुण्यात बी तसलंच आहे.
त्यांच्या पुण्यात, तुझ्या बाबाचं पुणे आहे काय?
नाही व.
आता दोन नळ येणार. एक नळ कशाचा माहिती आहे का? एक नळ आपल्या सांडपाण्याचा, आंघोळीचा आणि एक फिल्टर.
पप्पा.
तू कुणाला भेटली होती त्या दिवशी?
कुठलं?
त्याच तुझ्याबरोबर फोटो काढलेला.
हं.
ते सरपंच.
कुठलं बाबा?
आज शिवजयंतीला गेल्यावर सरपंच नव्हते का? तू म्हणते ती पोरगी लय व्हिडिओ बनवती, हिचा आवाज लय चांगला आहे.
ती मॅडम मम्मीच्या.
हा.
मॅडम त्या.
त्यांनी आणलं ही.
माहित आहे.
हा.
मम्मीने सांगितलेलं त्यांनी.
हा ना.
नाही का?
कोण आलंय ग?
कोणाला?
कोण आलंय? अरे हाड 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 हाड, अरे हाडे.
कलिंगड आलं.
नाक दाव तुझं. अयो, पॅक झालंय बाळा.
ना बाबा.
काय ना, सर्दी होईल अजून 8 दिवस थांब.
बाबा, मी इथनं जाऊ शकते असं.
कुठनं?
इथनं.
हेतनं चप्पल आहे पायात.
नाही.
पण ती जनावर गाय.
गाय नाही बाबा.
हा.
कसं जाऊ शकते सांग का?
हम्म.
हो का, असं नंदनाच्या घरापासून जायचं.
हा का?
इथनं हाय तार.
हा.
ना असं वळायचं.
हा.
तिथं मम्मीच आहे.
काय मम्मी पशी काय काम आहे तुझं?
मला पाहिजे.
हा?
जायचं.
जा. तो मम्मीची यायला लागली इकडे, त्या बघ. आणि कशाला जाते आता तिकडं? आ,
जाणार मम्मीकडे अजून पळत.
येते मम्मी आता, नको जाऊ. अगं परी, नको जाऊ, यायली मम्मी. कुत्रं ना अंगावर पळ नको, चला जा हळू. आलं बघ, आलं बघ. <laughs>